महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज साताऱ्यातील राजे, आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, त्यांचं नाव आहे मित्रांनो उदयनराजे भोसले. आता ह्या उदयनराजे भोसलेंवरती 3 दिवस झालेत दिल्लीमध्ये जाऊन बसायची वेळ आलेली आहे आणि त्याचं कारण आहे लोकसभेचं तिकीट. फक्त एका लोकसभेच्या तिकिटासाठी गेले 3 दिवस झालेत राजे बसले जाऊन दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पातळीवरचे नेते म्हणजेच गृहमंत्री अमित शहा गेल्या 3 दिवसापासून त्यांना भेट देत नाही. पण मग प्रश्न असा पडतो का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अटकेपार झेंडे लावले आणि ज्या मराठ्याच्या सैन्याने अटकेपार झेंडे लावले आणि त्याच राजांच्या वंशजावरती अशी वेळ का यावी? आणि बरं, आपल्या सर्वांना माहिती आहे का राजांचा महाराष्ट्रामध्ये दरारा किती आहे, ती कॉलर उडवणं आणि आणखीन का म्हणजे स्वतःच्याच मस्तीमध्ये गुंग राहणं, तर हा राजांचा दरारा. आणि पण मित्रांनो, हा दरारा आता काय कामाचा? आणि एकंदरीतच भारतीय जनता पार्टीने राजांना फक्त एका तिकिटासाठी 3 दिवस दिल्लीला तिष्ठत ठेवले. मग याच्यामध्ये राजांनी पण विचार करायला पाहिजे होता. आता पहिली गोष्ट अशी आहे का जर राजांनी त्यांच्या ज्या काही लोकसभा मतदारसंघामध्ये साताऱ्याच्या जर कामं केली असती, का जर लोकांच्या विकासाची कामं जर झाली असती तर लोक स्वतःहूनच म्हटले असते राजांना तिकीट द्या. आणि पण तसं काही होताना दिसत नाहीये. म्हणजे का फक्त राजे जे आहेत ते फक्त राजांचे वंशज का याच्या जीवावरती आतापर्यंत खासदार झाले की काय असं पण कधी कधी वाटतं. आणि पण एकंदरीत आता किती जरी म्हटलं तरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना त्यांच्याविषयी मान सन्मान आदर वगैरे या सगळ्या गोष्टी आल्यात. आणि मग जर अशा माणसाला दिल्लीमध्ये जर जाऊन 3 दिवस जर भारतीय जनता पार्टी जर असं जर ताटकळत ठेवत असेल तर मग मी तर म्हणतो राजांनी का एक तर पहिली गोष्ट म्हणजे तिकिटासाठी दिल्लीला जायलाच लागत नव्हतं आणि उलट त्यांनी साताऱ्यामध्ये राहून म्हणायला पाहिजे होतं द्या कोणाला तिकीट द्यायचं तुम्हाला आणि तो कसा निवडून येतो ते मी पाहतोच. का जर असं जर राजांनी केलं असतं तर मित्रांनो राजांची मान मर्यादा सन्मान वगैरे सगळं राहिलं असतं. आणि पण आता एकंदरीत ह्या अख्ख्या सगळ्या प्रकरणामुळे असं वाटतंय का जो साधारण जनतेच्या मनामध्ये त्यांच्याविषयी मान सन्मान आदरभाव होता तर तो सगळा आदरभाव त्यांनी स्वतःच्या हाताने घातलेला आहे. याचं कारण का गेले 3 दिवसापासून ते जाऊन दिल्लीला तिकिटासाठी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या दारामध्ये जाऊन थांबलेत. आणि मित्रांनो तेव्हा आता या भारतीय जनता पार्टीने ह्या राजांची अशी अवस्था केलेली आहे. आणि मित्रांनो आपल्याला माहिती असेल का मग छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे वंशज मित्रांनो कोल्हापूरच्या गादीचे शाहू महाराज. आता मित्रांनो या छत्रपती शाहू महाराजांना महाविकास आघाडीनं स्वतःहून सगळ्या नेत्यांनी मान सन्मानाने आपण तिथं जाऊन म्हणजे एकदम त्यांच्या राजवाड्यावरती जाऊन त्यांना लोकसभेचं तिकीट दिलंय.
आणि मित्रांनो, मग विचार करा, ह्या दोन राजघराण्यामध्ये किती फरक आहे. एकाला बाकीचे सगळे म्हणजे आपले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना हे सगळे घरात जाऊन तिकीट देतात आणि एका वंशजावरती 3 दिवसापासून दिल्लीला जाऊन लटकत राहण्याची वेळ आलेली आहे. तर असा हा फरक दोन राजघराण्यामधला आहे. पण एकंदरीत मित्रांनो का का जर तर म्हणजे एकंदरीत असं आहे मित्रांनो, हे जाणं आणि तिथं भारतीय जनता पार्टीकडे तिकिटाची याचना करणं हे सामान्य जनतेला नक्कीच आवडलेलं नाहीये. आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा काय म्हणजे एका छत्रपतींच्या वंशजांचा अपमान करणं हे सुद्धा नक्कीच शोभलेलं नाहीये. आणि मित्रांनो, तेव्हा एकंदरीत आपल्याला याविषयी काय वाटतंय, आता म्हणजे ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टींविषयी आपलं मत काय आहे, तर ते मित्रांनो कॉमेंट्समध्ये आपण लिहायला, सुसंस्कृत भाषेत लिहायला बिलकुल विसरू नका. आणि ह्या मित्रांनो, जर माहिती चांगली वाटली आणि जर आपल्याला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.